नमस्कार. आज या ठिकाणी चांदोरी गावचे अ, तलाठी ऑफिसर या ठिकाणी उपस्थित आहे. चांदोरी गावच्या गोदावरी नदीला अत्यंत असं पुराचं स्वरूप, नदी पात्राच्या बाहेर पाणी वाहत आहे. तर आपण अ, तलाठी साहेबांकडे जाणून घेऊ की पाण्याची तीव्रता आणि पाऊस कशा प्रमाणात चालू आहे. नमस्कार साहेब, काय सांगता येईल आपल्याला?
नमस्कार, अ, मी चांदोरी गावचा तलाठी. मी महसूल प्रशासनातर्फे आपल्या सर्वांना विनंती करतो की ते गेल्या रात्री आठ वाजेपासून जोरदार पाऊस सुरू असून गंगापूर धरण परिसर आणि संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये अ, सावधानतेचा इशारा प्रशासनातर्फे देण्यात आलेला आहे आणि त्यामुळे पावसाची परिस्थिती बघता सद्यस्थितीत गोदावरी नदीच्या पात्राबाहेर सुद्धा पाणी बाहेर आलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही नागरिकांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये विनाकारण बाहेर फिरू नये. फार अत्यावश्यक काम असेल तरच बाहेर फिरावं, अन्यथा अ, सतर्कतेचा इशारा म्हणून आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्यावी असं प्रशासनातर्फे आवाहन करतो. कुणीही विनाकारण बाहेर पडू नये आणि अ, भविष्याचा विचार करता स्वतःची व्यवस्थित काळजी घ्यावी आणि प्रशासनात सहकार्य करावे, हे मी महसूल प्रशासन, तहसील कार्यालय निफाड, ना जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक आणि मंडळ अधिकारी कार्यालय चांदोरी वगैरे पर- तर्फे विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही पाणी वाजवा.